नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कोणी मान नाही देत आहे का? नाही, कारण की परवाच्या दिवशीच त्यांनी एक नवीन GR काढलाय आणि ह्या GRनुसार आता जेव्हा कोणतेही आमदार किंवा खासदार हे कार्यालयामध्ये जातील तेव्हा सरकारी अधिकाऱ्यांनी उठून उभं राहायचं, त्यांना मान द्यायचा, त्यांना सन्मान द्यायचा. अशा प्रकारचा एक हास्यास्पद GR ह्यांनी काढलेला आहे. म्हणजे मी ते पाहिल्याबरोबरच मला एकदम हसायला आलं. म्हणजे जेव्हा तुम्हाला लोक मान नाही देत, जेव्हा लोक तुमच्याकडे ढुंकून बघत नाही, तेव्हा मग असे आदेश काढायचे, आपल्या सत्तेचा दुरुपयोग करायचा आणि सांगायचं नाही नाही आम्ही आल्याच्या नंतर उठून उभे राहा. म्हणजे याचा अर्थ समोरून आलेला आमदार खासदार हा किती पण घोटाळेबाज असू दे, त्याच्यावर किती पण गुन्हे असू दे, ते रेपसारख्या वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये सुद्धा आमदार खासदार अडकलेले आपल्याला माहिती आहे. आणि हे असं सगळं काहीही असू दे, तरीही ते आले की त्यांचा आदर करायचा, त्यांचा सन्मान करायचा. हा कुठला नियम? असा कोणताही नियम करणं हे किती चुकीचं आहे. हे तर आपल्या संविधानाच्याच विरोध आहे, कारण की आपल्या संविधानाने प्रत्येक व्यक्तीला एकसारखं मानलेलं आहे. हां, ते अधिकारी झाले किंवा एखादा आमदार खासदार हा निवडून आलेला असला तरी ते माझ्या आणि तुमच्यापेक्षा मोठे नाहीत. ते जनसेवक असं आपल्या संविधानाने ते सेवक आहेत जनतेचे. त्यांचं पहिलं कर्तव्य आहे जनतेची सेवा करणं, प्रश्न समजून घेणं, आणि त्याच्यासाठीच तर त्यांना पगार जातो ना. तुमच्या आमच्या प्रत्येक छोट्या गोष्टीतून आपण त्यांना पैसे देतो, हा पगार आपण त्यांना देतो कशासाठी? की तुम्ही हे सगळे कामं करा. नाही, आणि ह्या पगारातनं हे लोक काय करतायत? नाही नाही म्हणे आम्हाला तुम्ही सन्मान द्या. सन्मान द्यायला तुम्ही असं कोणतं रिसर्च केलं आहे, कोणतं टॅलेंट दाखवलेलं आहे की तुम्हाला आम्ही सन्मान द्यायचा? म्हणजे अनेक लोक असं म्हणतायत की हे जे अधिकारी असतात, IAS किंवा IAS IPS अधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार, हे कितीतरी स्ट्रगल करून तिथे आलेले असतात, खूप अभ्यास करून आलेले असतात आणि या सगळ्या ह्याच्यातनं यांना मान द्यायचा, कोणी अपमान करत नाही, पण अशा प्रकारे नियम घालायचा. म्हणजे उद्या कोणी एखादा अधिकारी समजा कुठल्या तरी खरोखर सिरियस कामामध्ये असेल किंवा काहीतरी दंगल उसळलेली असेल आणि ती मॅनेज करण्याच्या ह्याच्यामध्ये असेल, तरी पण जर आमदार आला आणि हा माणूस उठून उभा नाही राहिला, कारण की तो काहीतरी वेगळ्या ह्याच्यामध्ये आहे, त्यांनी बस म्हटलं की हा थांबा साहेब थोडं मी एका कामात आहे, तर तुम्ही त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करणार का? नाही. परवाच्या दिवशी तर बातमी आहे, हरियाणामध्ये असं झालंय, भाजपची सत्ता आहे तिथे, जेव्हा भाजपची सत्ता होती तेव्हा असं झालं की एक आमदार गेले आणि म्हणे डॉक्टरांनी त्यांना उठून अभिवादन नाही केलं, सन्मान नाही केला, म्हणून त्या डॉक्टरवर त्यांनी कारवाई केली, शिस्तभंगाची कारवाई, आणि ते मॅटर कोर्टात गेलं तर हायकोर्टाने दंड ठोठावलेला आहे त्या आमदारावरच. पण हे किती भयंकर आहे. उद्या हे महाराष्ट्रामध्ये सेम होणार, केसेस होणार. म्हणजे आता अधिकारी म्हणजे काय, वैद्यकीय अधिकारी असतात, ते वेगवेगळ्या एखाद्या पेशंटची ट्रीटमेंट करत असतील, ऑपरेशन किंवा अजून काहीही सुरू असू शकतं, कुठलीही सिरियस गोष्ट सुरू असू शकते. आणि त्यावेळेला आमदार गेले तर ह्यांनी काय आपल्या हातातलं सगळं टाकून असं खडकन उभं राहायचं?
हा कुठला नियम आहे? ही नवीन मनुस्मृती आहे. जेव्हा आपण म्हणतो ना ही चातुर्वर्ण्य व्यवस्था आली, आजही आपल्या सगळ्यांच्या डोक्यात जे आहे की एक जातीचे लोक म्हणजे ब्राह्मण जातीचे लोक श्रेष्ठ असतात, असं जे अनेकांना वाटतं आज भारतात की ह्या जातीतले श्रेष्ठ, मग त्याच्याखाली त्याच्याखाली अशी उतरंड आहे, म्हणून मग त्या जातीतले लोक आले की त्यांच्या पाया पडायच्या. अजूनही करतात असे लोक, आता तुम्ही नसेल बघितलं. किंवा मग त्या जातीतल्या एखाद्या माणसाने भगवा हे केलं की झालं, मग तो कुठल्या तरी महान काम करायला लायक ठरतो, हे असं समजणं हेच मुळात बेसिकमध्ये प्रॉब्लेम असल्याचं लक्षण आहे. आपल्या संविधानाने सगळ्यांना एकसारखा अधिकार दिलेला आहे आणि मनुस्मृती जेव्हा आली ती अशीच आली. आज हे मनुस्मृती सारखंच आणू पाहत आहे. यांच्या हातात आपण सत्ता दिली आणि आता हे असे कायदे करून राहिले की बाबा जनतेने यांना कधीच डिस्कार्ड करू नये. ह्या अधिकाऱ्यांसाठी यांनी असे जे काही नियम आणलेले आहेत ना, म्हणजे उद्या असू शकतं ना एखाद्या अधिकाऱ्याला यांचे काय काळेबेरे सगळे धंदे माहिती आहे, एखाद्या जिल्ह्यातल्या अधिकाऱ्याला त्या तिथल्या आमदाराचे खासदाराचे सगळ्या गोष्टी माहिती असतात त्यांना की कोण किती पाण्यात रुतलेला आहे, कोणावर किती केसेस आहे, कोण किती फ्रॉड करतंय, कोण किती वाईट आहे, घोटाळेबाज आहे, भ्रष्टाचारी आहे, हे माहीत असतं त्यांना. मग असा भ्रष्टाचारी घोटाळेबाज माणूस अधिकाऱ्याच्या समोर आला आणि समजा अधिकारी उठून उभा नाही राहिला, त्यांनी म्हटलं हा या बसा, हा काय होतं? जनतेला पण असंच बोलतात की नाही अधिकारी, जनतेला तर असं पण नाही बोलत. एक तर दिवस दिवसभर ऑफिसच्या बाहेर बसवून ठेवतात, आल्याच्या नंतर फार बोलता पण येत नाही. आमदार खासदारांच्या समोर तर जनता बोलायला लागली, ते देवेंद्र फडणवीस मागे शेतकऱ्यांनी म्हटलं की ते कधी देणार आहे तुम्ही आम्हाला नुकसान भरपाई, तर म्हणते राजकारण करू नको. म्हणजे हे जनतेचे सेवक जेव्हा जनता त्यांना प्रश्न विचारते तेव्हा काय म्हणतात, राजकारण करू नको, शहाणे झाले का? जनतेसोबत असं का नाही वागत? आणा मग नवीन GR असा, सांगा की जनता सामान्य लोकही आले तर अधिकाऱ्यांनी कंपल्सरी प्रत्येकाचं ऐकून घ्यायचं. मी हे म्हणत नाही उठून उभं राहणं, कोणाहीसाठी उठून उभं राहणं हे शोषणात्मकच आहे. आणि खरोखर जर एखाद्या आमदारांनी खूप चांगलं काम केलं, लोकोपयोगी काम केलं, जनतेच्या प्रश्न सोडवले, जनतेच्या मनातला तो माणूस बनला आणि खूप मनाने तो चांगला असेल, संवेदनशील असेल तो किंवा ती असू शकते, तर असे जर लोक आले तर जनता स्वतःहून सन्मान देतील ना, ते अधिकारी स्वतःहून सन्मान देतील, उठून उभे राहतील, तुम्हाला काय खाऊ पिऊ घालतील, तुमचं सगळं करतील ना ते. तसे आमदार पाहिजे ना, तसा गुण तर पाहिजे ना. तसा जर नसेल आणि तरीही हे काय म्हणतात की आम्हाला तुम्ही सन्मान द्यायचा, म्हणजे हे गुंडगिरी वाढवण्यासारखं आहे. बरं, हे आमदार खासदार काय एकटे नाही आहेत, त्यांच्यासोबत त्यांची अशी टोळी असते जी रात्री मटण आणि बाकी काय काय करायसाठी फुकटचं भेटतं म्हणून त्यांच्यासोबत बसलेले असतात. ही टोळी येणार म्हणजे थोडक्यात यांच्यासाठी पण उभं राहिलं असंच होतं की नाही. म्हणजे उद्यापासून जर का अधिकारी <clears throat> उद्या एखादा समजा इन्व्हेस्टिगेशन करणारा अधिकारी असेल, है ना, किंवा एखादा काय भ्रष्टाचाराचा शोध घेणारा अधिकारी असेल, त्यांनी पण आमदाराच्या समोर उठून उभं राहायचं, याने प्रभाव नाही पडणार का? म्हणजे उठून उभं राहणं म्हणजे कुठेतरी तो भारी आहे, तो काहीही करू शकतो. मग उद्या जर काही इन्क्वायरी करायला गेला आणि तो काय म्हणाला आमदार, अहो GR तर आमच्या बाजूने, मी तुमच्या विरोधात कारवाई करणार, हे असं सगळं चालू होऊ शकतं. हा नियम जो आहे ना याला कोर्टामध्ये चॅलेंज केलंच पाहिजे लवकरात लवकर, असं अभ्यासक म्हणतायत. आणि हा चॅलेंजही होऊ शकतो, कारण की ह्या GRमुळे हे जे लोकप्रतिनिधी आहे हे सामान्य नागरिक किंवा अधिकारी यांच्यापेक्षा काहीतरी वेगळे आहे असं सांगतो. आणि आपलं संविधान काय म्हणतंय? नाही, प्रत्येकाला एक मत. संविधानाची सुरुवात आहे we the people of India, आम्ही भारताचे लोक, आम्ही आमदार खासदार हे संविधान बनवतो नाही म्हणत, आम्ही आमदार खासदार देश चालवतो असं कोणी नाही म्हणत, पंतप्रधान देश चालवतो असं नाही म्हणत. संविधान आपलं म्हणतं we the people of India, आपल्या सगळ्या लोकांच्या मनाच्या इच्छेमुळे हे सगळं चालू आहे. आणि त्यामुळे हे अशा प्रकारचे मनमानी जर का GR निघत असतील देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना, तर विचार करा. नाही, लोक काय म्हणतायत की यांनी इतके मूर्खासारखे आमदार भरवलेले आहेत की यांना कोणीच इज्जत देत नाही आणि म्हणून आता यांना हे नियम वगैरे लावून इज्जत मिळवून घ्यावं लागत आहे. अशी अवस्था तर कधीच नव्हती महाराष्ट्राची. महाराष्ट्राला इतके चांगले नेते लाभलेले, यशवंतराव चव्हाणांसारखे नेते लाभलेले आहेत की त्यांच्या त्यांनी जे कामं केले या जनतेसाठी, जनता स्वतःहून त्यांना सन्मान देत होती, जनता स्वतःहून त्यांच्याविषयी तारीफ करत होती. आणि असं काम करणारे जे कोणी असतील, गणपतराव देशमुखसारखे आमदार होऊन गेले, ज्यांचं खरोखर नाव घेतलं पाहिजे, असे काही आमदार खरंच आहेत आणि होऊनही गेलेले आहेत, त्यांच्यासाठी लोक खरंच उभे राहतील ना. पण हे देवेंद्र फडणवीस साहेब हा जो काही नियम आणलेला आहे हा एकदम चुकीचा आहे. आणि त्यामुळे मग एक जण म्हणलेलं आहे की काही दिवसांनी हे म्हणतील की नाही नाही आमदार आल्याच्या नंतर वाकून पाया पडा, नंतर म्हणतील साष्टांग नमस्कार घाला, म्हणजे हे वाढतच जाणार की नाही. आणि उठून उभं राहिलं आणि बसून राहिलं यांनी काय फरक पडतो? म्हणजे समजा आमदार आले, मी समजा उठली नाही, पण समजा माझ्या मनामध्ये त्यांच्याबद्दल आदर असेल, फरक काय पडतो? हे चुकीचं आहे, देशाला मागे नेणार आहे हे. या निर्णयामुळे महागाई कमी होणार आहे का? बंद होणार आहे? मराठी शाळा सुरू होणार आहे का? या निर्णयामुळे रोजगार वाढणार आहे का? या निर्णयामुळे काय होणार आहे या महाराष्ट्रामध्ये असं की तुम्ही असा GR काढलेला आहे? GR कोणत्या पद्धतीने जनता भिमुख असायला पाहिजे, तर तुम्ही ते सत्ताभिमुख करत आहात आणि हे एकदम चुकीचं आहे. ह्या महाराष्ट्राला ज्या दिशेने हे नेत आहेत हे चुकीचं आहे. या गोष्टी आपण जनता म्हणून लक्षात ठेवल्या पाहिजे, याच्याविषयी आपण प्रश्न विचारत राहिलं पाहिजे. कारण आपल्या सगळ्यांना हा देश आणि हे राज्य हे आपल्या सगळ्यांसाठी चांगलं म्हणून समोर आलं पाहिजे, आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी हे चांगलं राहिलं पाहिजे, इथलं वातावरण, इथलं राजकारण, म्हणून आपण बोलत राहायचं आहे. आज इथेच थांबते. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. शक्य असेल तर तुम्ही चॅनलला आर्थिक मदत करू शकता. माझे काही कोर्सेस आहेत, ते घेतले तरी मला मदत होते. थांबते. Thank you so much.